Vijay Wadettiwar यांनी Raj Thackeray यांच्यावर हल्लाबोल केलाय. राज ठाकरेंनी Baramati मध्ये सभा घ्यावी, अजित पवारांची मिमिक्री करावी म्हणजे मनोरंजन होईल आणि धरणही भरतील असा टोला वडेट्टीवारांनी लगावलाय. Raj Thackeray Baramati मध्ये सुनेत्रा पवारांसाठी सभा घेण्याची शक्यता असल्याच्या चर्चांवर वडेट्टीवारांनी हल्लाबोल केलाय.
सभाही घ्यावी आणि थोडी अजितदादांची मिमिक्री करावी म्हणजे लोकांची करमणूक पण चांगली होईल. जे पूर्वी मिमिक्री केली होती, क्रिमिक्री नाही, मिमिक्री केली होती, बरोबर ना? एकदा केली होती ना त्यांनी मिमिक्री. त्यांचा एकूणच अजितदादावरचा रोख जो होता भाषणाचा फार गमतीशीर होता. तशी गंमत वगैरे करावी तिकडे जाऊन आणि ते वगैरे धरणाचा वगैरे विषय काढून खूप काही बोललेत, तर धरणाचा विषय वगैरे काढावा, कारण धरणं रिकामी आहेत. तर कदाचित Raj Thackeray गेल्याने ते त्यांच्या भाषणातून भरतील अशी अपेक्षा ठेवूया.